सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
जनसामान्यांची खरी शिवसेना हा पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच असून निकाल काहीही येवो, आमच्यासारखे कट्टर शिवसैनिक हे जिल्हाप्रमुख श्री. वसंतराव भोजने यांच्या नेतृत्वात त्यांच्यासोबतच राहतील, असे प्रतिपादन मलकापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख दीपक चांभारे पाटील यांनी जिल्हाप्रमुख वसंतराव भोजने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार प्रसंगी केला. शिवसेना जिल्हाप्रमुख वसंतराव भोजने यांचा वाढदिवस मलकापुरात मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. या अंतर्गत सर्वप्रथम मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आली. हनुमान मंदिरात नारळ फोडून त्यांच्या दीर्घ आयुष्याची कामना करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस माला अर्पण करून संघर्ष सुरूच ठेवू असे अभिवादन सर्वांनी केले. यावेळी त्यांची लाडू तुला तालुका प्रमुख दीपक चांभारे पाटील यांच्या वतीने मुक्ताईनगर हनुमान नगर रोड येथे करण्यात आली. सदर कार्यक्रमास जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, अरविंद कोलते, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा संघटक प्राध्यापक सदानंद बाळी, माननीय नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ, शहर अध्यक्ष राजूभाई पाटील, सभापती अनिल गांधी, नगरसेवक बंडूभाई चौरे, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष अरुण अग्रवाल, राष्ट्रवादी काँग्रेस नेते अनिल दाता झोपे, महिला जिल्हाध्यक्ष मंगलाताई पाटील, जिल्हा उपप्रमुख सुनीलजी घाटे, उपप्रमुख समद कुरेशी, युवा सेना शहर प्रमुख पवन गरुड, महिला तालुका अध्यक्ष सौ प्रीतीताई भगत, ऑक्सिजन बँक शाखा व्यवस्थापक श्रीकांतजी सुनसकर, अफसर खान साहेब खान, संतोष भगत, मीनाताई पाटील, सुनीता बोरले, बोंबे आजी, सुधाजी मिश्रा यांच्यासह आदी मान्यवरांनी वसंतराव भोजने यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. अतिक्रमणधारकांना शिवसैनिकांनी न्याय दिल्याने श्री किशोर गणबास यांच्या नेतृत्वात अतिक्रमणधारकांनी श्री वसंतराव भोजने यांचा सत्कार केला. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.